पुस्तक लिहायचं आहे, पुस्तक लिहून झालेलं आहे, त्याचं Cover Page बनवायचं आहे. शाळा कॉलेजमध्ये प्रोजेक्ट मुलं करतात, त्यांना Cover Page बनवायचे, तर त्यासाठी मायक्रोसॉफ्ट वर्डमधील Cover Page ह्या ऑप्शनचा तुम्ही उपयोग करू शकता. इन्सर्ट मेनूमध्ये आपण आलेलो आहेत. पहिलाच ग्रुप आहे पेजेसचा, त्यामध्ये कव्हर पेजवर क्लिक केलं. इथे अनेक प्रकारच्या टेम्पलेट ओपन झालेल्या आहेत, त्यातील एक टेम्पलेट मी घेतली. यात मी हे चित्र नको असेल तर ते पण बदलू शकतो. इथे डॉक्युमेंट टायटल आहे, ते पण मी टाकू शकतो. इथे मी डॉक्युमेंट टायटल टाकतोय, चला शिकूया, चला शिकू. तर अशा प्रकारे हे टायटल टाकलं मी, त्याला बोल्ड करूया आपण. बोल्ड केलं. इथे सबटायटल पण टाकतो, MS Word हे आलं. इथे ॲब्स्ट्रॅक्शन जे आलेले ते पण बदलू शकता तुम्ही. तर अशा असं आपलं हे Cover Page बनलं जातं. परत आपण इन्सर्टमध्ये कव्हर पेजला जाऊया आणि मला वाट समजा वाटलं की ही डिझाईन मला बरोबर वाटत नाही आहे किंवा नको आहे, तर मी दुसरी डिझाईन घेऊ शकतो इथे, किंवा अजून वेगळी डिझाईन घेता येईल मला. ही डिझाईन घेतली. अशा प्रकारे वेगवेगळ्या डिझाईन घेऊ शकतो.